माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण सुरू करत नाही तोपर्यंत हा शहर आणि हा जिल्हा जो पर्यटनाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे, एकीकडे या ठिकाणी ही संतभूमी आहे, पंढरपूरला पांडुरंग आहे, इकडे सिद्धरामेश्वर आहेत, बाजूला त्या ठिकाणी आई तुळजाभवानी आहे, सगळी शक्तिपीठं जिथे आहेत त्या ठिकाणीही एअर कनेक्टिव्हिटी नसली तर जी काही भक्तमंडळी देशभरातनं यायची असतात ती येत नाहीत किंवा त्यांच्या येण्याचा ओघ हा कमी होत असतो आणि म्हणून हे एअरपोर्ट सुरू केलं पाहिजे हा प्रयत्न आम्ही सुरू केला. त्याच्यामध्ये जेव्हा एअरपोर्ट अथॉरिटीची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही एअरपोर्टचं काम हाती घ्यायला तयार आहोत, त्याचं नूतनीकरण करायलाही तयार आहोत, पण जोपर्यंत चिमणी जी साखर कारखान्याची आहे ती तुम्ही हटवत नाही तोपर्यंत आम्हाला हे सुरू करता येणार नाही. आणि मग एक लंबी लढाई कोर्टामध्ये सगळीकडे ती झाली. खरं म्हणजे आम्ही पण हे समजावून सांगितलं की साखर कारखानाही महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याची चिमणी हटवणं हे काही आमचं प्राथमिकता नाही आहे, पण जर एक चिमणी हटवल्यामुळे एअरपोर्ट सुरू होणार असेल तर आपण ते केलं पाहिजे, कारण चिमणी बाजूला बांधली जाऊ शकते पण एअरपोर्ट सुरू झालं तर किती मोठ्या प्रमाणात आपल्या सोलापूरचा विकास होईल याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, परत हायकोर्ट, परत सुप्रीम कोर्ट असं करत करत शेवटी आपण ती केस जिंकलो, ती चिमणी आपण हटवली आणि दरम्यानच्या काळात माननीय मोदीजींच्या सरकारने या एअरपोर्टचं नूतनीकरण सुरू केलं, त्या ठिकाणी नवीन रनवेचं कार्पेटिंग केलं आणि मग पुन्हा एकदा आमच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण करणं सुरू झालं की तुम्ही तर म्हणत होतात चिमणी हटवली, मग चिमणी हटवली तर विमानसेवा का नाही सुरू झाली? आम्ही सांगितलं काळजी करू नका, हे मोदी सरकार आहे, निश्चितपणे या ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. आणि म्हणून आपण मग त्या संदर्भात आमचे मुरली अण्णा मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत या विभागाचे, त्यांची मदत घेतली आणि आपली पहिली विमानसेवा सुरू झाली. मुळातच मोदीजींनी या देशामध्ये विमानसेवेचं महत्त्व हे समजून घेतलं, एअरपोर्टचं महत्त्व समजून घेतलं आणि RCS सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये ज्या विमानतळावर उडान काही वर्ष फिजिबल होत नाही किंवा खूप महाग पडतं, त्या ठिकाणी थोडासा वायबिलिटी गॅप फंडिंग करायची, म्हणजे थोडेसे पैसे सरकारने द्यायचे आणि त्यातनं ती विमानसेवा फिजिबल करायची. आणि आमच्या सरकारने हा निर्णय घेतला की आमची तयारी आहे, सोलापूरचं विमानतळ हे विमानसेवा सुरू करणार असेल तर आम्ही त्याकरता वायबिलिटी गॅप फंडिंग देऊ. तो निर्णय आपण घेतला, पहिलं विमान सुरू झालं. पण सगळ्यात महत्त्वाची होती कनेक्टिव्हिटी, ती मुंबईची. कारण जेव्हा तुम्ही मुंबईला कनेक्ट होता तेव्हा संपूर्ण देशाला कनेक्ट होता आणि जेव्हा तुम्ही मुंबईला कनेक्ट होता त्यावेळी संपूर्ण जगालाही तुम्ही कनेक्ट होता. आणि म्हणून मुंबईची कनेक्टिव्हिटी ही यातलं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि आम्ही पुन्हा RCSच्या माध्यमातून हा निर्णय केला की 18 कोटी रुपयाची सबसिडी याला द्यावी लागणार होती. तात्काळ सरकारने तो निर्णय केला, आपण त्याचं टेंडर काढलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी स्टार एअरने ही विमानसेवेचं टेंडर घेतलं. त्यातले खूप कंप्लायन्सेस होते, ते सगळे त्यांनी पूर्ण केले. आमच्या मुरली अण्णांनी त्यात मदत केली आणि आज खऱ्या अर्थानं ही विमानसेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात मुंबईहून निघालेलं विमान या ठिकाणी उतरणार आहे. खरं तर मी त्या विमानानेच येणार होतो, परंतु मला आज गडचिरोलीला जावं लागलं, कारण आज सगळ्या नक्षलवाद्यांनी, माओवाद्यांनी आपल्या बंदुकीसहित गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पण केलं आणि महाराष्ट्रातला माओवाद हा आज मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वात आम्ही पूर्णपणे संपुष्टात आणला. आणि म्हणून मग तिथे डायरेक्ट गेलो आणि तिथनं थेट मी सोलापूरला आलो, कारण सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये जे पहिलं उडान होत आहे त्या पहिल्या उडानाला मला उपस्थित राहायचं होतं. हैदराबादच्या विमानाच्या दिवशी मला यायचं होतं, पण त्या दिवशी माझ्या नशिबात नव्हतं, पावसामुळे माझंच विमान उडलं नाही, त्यामुळे मी पोचू शकलो नाही. पण आज मात्र या ठिकाणी आलो, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि मी मागच्या वेळेस इथे आल्यानंतर IT पार्कची घोषणा केली होती. या घोषणेच्या पाठीमागे काय होतं, आत्तापर्यंत घोषणा मी केली नव्हती. फंक्शनल विमानतळ असल्याशिवाय IT park हा कधी यशस्वीच होत नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली. आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे, आम्ही एक चांगला IT park हा सोलापूरला तयार करणार आहोत.
सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की आपण सोलापूरमध्ये मागच्या काळामध्ये समांतर योजनेचं काम केलं, अनेक अडचणी आल्या, पण मी सातत्याने त्याचं ट्रॅकिंग केलं आणि त्याच्यातही कोर्ट केसपर्यंत केस गेली, खूप अडचणी आल्या, कॉन्ट्रॅक्टर बदलावा लागला, पुन्हा टेंडर करावं लागलं, पण आपण ते काम आज पूर्ण केलेलं आहे. आणि आपले पालकमंत्री आणि आमदार इतके हुशार आहे की त्यांनी तोपर्यंत मला सांगितलं नाही. मला वाटलं आता आपलं काम झालं, 800-1000 कोटी रुपये आपण दिले, त्यामुळे आता काम झालं. ते काम झाल्याबरोबर हे सगळे पुन्हा माझ्याकडे आले, म्हणाले आता 24/7 जर पाणी आपल्याला लोकांना द्यायचं असेल तर आपल्याला नव्याने अजून एक योजना करावी लागेल, डिस्ट्रीब्युशनची योजना, त्याच्याही करता 1000 कोटी रुपये लागतील, त्यामुळे तेही तुम्ही द्या, काळजी करू नका, तेही 1000 कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सोलापूरमध्ये प्रत्येक घरी दररोज न चुकता चांगला वॉटर सप्लाय आला पाहिजे याचं प्लॅनिंग आता आपण केलेलं आहे. त्यामुळे काही वर्षांमध्ये 2-3 वर्ष याला लागतील, कारण हे काम खूप मोठं काम असतं, एवढी पाईपलाईन टाकायची, टाक्या बांधायच्या, पण हे काम पूर्ण झाल्यानंतर सोलापूरही त्या शहरांमध्ये येईल ज्या शहरांमध्ये आमच्या माता भगिनींना नळ उघडला की पाणी मिळतं, त्यांना त्रास सहन करावा लागत नाही, असं सोलापूर हे आपण तयार करणार आहोत. आणि म्हणून आज या निमित्ताने मी सांगतो, सोलापूर हे आमचं दक्षिणेकडे जाणारं गेटवे आहे. सोलापूर एक असं शहर आहे की एका एअरपोर्टमुळे आणि आमच्या शक्तिपीठसारख्या कनेक्टिव्हिटीमुळे आज पंढरपूर असेल, आज या ठिकाणी सोलापूर असेल, आज या ठिकाणी तुळजापूर असेल, ही सगळी शक्तिपीठं आपली ही जोडली जाणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.